आलोय आपण chicago. बऱ्याच दिवसानंतर प्लॅन केलेला शिकागोला जायचा. तर कॅनडामधून US border आम्हाला क्रॉस करायला लागणार आहे आणि literally it takes less than 10 minutes to cross the border. आणि तुम्हाला दाखवतो, दोन ऑप्शन्स आहेत. एक म्हणजे ब्रिज, अँबॅसेडर ब्रिज, आणि दुसरा म्हणजे टनल आहे. तर आम्ही टनलमधून क्रॉस करणार आहे आणि इमिग्रेशन तिथंच करणार आहे. तर ही अशी एंट्री आहे USला जाण्यासाठीची. तिथून पुढं टनल चालू होते आणि हे अंडर वॉटर टनल आहे ॲक्च्युली, त्यामुळे पुढे गेल्यानंतर तुम्हाला पाणी दिसणार नाही, but basically this is under water tunnel. तर हा झेंडा बघितला, हा कॅनडा आणि आता US मध्ये आम्ही क्रॉस केलेला आहे बॉर्डर. 750 किलोमीटर ड्राईव्ह केले आपण निघाल्यापासून. शिकागोची KMT दिसलेली आहे आपल्याला. शाळेला kolhapur ची लाल परी भारी आहे आपली. तर पहिला स्पॉट आहे आपला बोट टूर. chicago रिव्हरमधून ही बोट आपल्याला सगळीकडे घेऊन जाते. जरासं लेट झालाय आम्हाला नेहमीप्रमाणे. तर 2 मिनिटात आमची टूर चालू होणार आहे, तिथं आम्हाला पोहोचायचं आहे.
Is why it has its name on it in giant letters. Kidding. It's why it's got the glass face that visually connects it to the water below, as well as reflects all of the beautiful buildings around it. You might have noticed it has three patio-like things or setbacks, but some of you are still under it. But as we head safely on the other side, on your right, we have Merchandise Mart. This is a very large example of Art Deco. We're going to see a lot of Art Deco buildings on the tour, and you can identify Wolf Point. So make sure if you need anything, you get that soon. In addition, the building added it because they were upset that nobody was talking about them on architecture boat tours.
एक नंबर टूर आहे, definitely करा.
So they spent $800,000 putting themselves on the map by putting the map on themselves.
पूर्ण बिल्डिंगची सगळी माहिती दिली जाते. डाऊनटाऊनमधून river आहे, त्या रिव्हरला आजूबाजूला 1920s पासून ज्या buildings आहेत त्या सगळ्या त्यांनी Mention केलेत.
Didn't work though, because I didn't tell you the name of the building. Just kidding. 300 South Wacker is just not a cool name for a building. And speaking of second chances, the city of redemption. So this is the part of the tour where I ask you to think about something you should give a second chance. Maybe it's a hobby you stopped, maybe it's a passion that died out, maybe just
जॉर्डॉनोज restaurant म्हणून शिकागोमध्ये खूप फेमस आहे रेस्टॉरंट डीप डिश पिझ्झासाठी. जर इथं आला तर डेफिनेटली डाऊनटाऊनमध्ये रेस्टॉरंट आहे आणि you cannot miss this. तर दुसरा दिवस आहे आज आपला शिकागोमध्ये. डाऊनटाऊनमधून आपण चालत चाललेलो आहे मिलेनियम पार्कला, जिथं मोठा बीन आहे, तो one of the famous spot in Chicago. तर तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो की how it's going to look like. But anyway, walking in the downtown is good experience, great experience I can tell.
तो बॅक साईडला दिसतोय तो ॲल्युमिनियम बीन आहे chicago डाऊनटाऊनमधला, मिलेनियम पार्कमधला. आणि अनफॉर्च्युनेटली आम्ही आलोय आणि कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे आम्हाला आत जाता येत नाही आहे, पण बॅक साईडून तुम्ही थोडासा बघू शकताय. या बीनचं मेन अट्रॅक्शन असं होतं की रिफ्लेक्ट कराव्या सगळ्या बिल्डिंगचं आर्किटेक्चर आहे ह्या बीनवर 360 डिग्रीजमध्ये. It is beautiful. हे कॉन्सर्टसाठीचं स्टेडियम एक आहे ते मिलेनियम पार्कमध्येच बाजूला. ही जी समोरची बिल्डिंग दिसते ना, त्यातले दोन मजले आहेत, हे मोकळे मजले आहेत. आणि this building is architectured by one of the lady architecture आणि this is the tallest building ज्या एका लेडी आर्किटेक्चरनं कन्स्ट्रक्ट केलेली आहे. हे जे दोन मजले आहेत ते लिटरली मोकळे मजले ठेवलेत, कारण का जर विंड हेवी प्रेशरनं आली तर त्यातून पास व्हावी आणि बिल्डिंगवर मोठा इम्पॅक्ट पडायला नको म्हणून. नेव्ही पियर लोकेशनवर आपण आलेलो आहे. बॅक साईडला तुम्हाला व्हील दिसेल. रफली डाऊनटाऊन पासून 30 मिनिट्स वॉकवर आहे ही आणि तुम्हाला you no need to book in advance. तर आम्ही आता वर जाणार आहे बघायला. ड्रोनचा शॉट घेतलाय बघा, कसला खतरनाक ड्रोनचा शॉट आलाय आणि एवढं फॉग झालं की तुम्हाला उंच त्या बिल्डिंग सुद्धा दिसणार नाही. सर, फायनली वर आपण नेव्ही पियर जायंट व्हील मध्ये बसलेलो आहे. अरे तुम्हाला कारण का नाही, मी नेमकं बसलो आणि सगळे क्लाउड्स समोर आलेत, त्यामुळे हार्डली तुम्हाला सिटी काही दिसेल. विलिस टॉवरला चाललोय आता आपण. तर 110 फ्लोअरची बिल्डिंग आहे, one of the tallest building in Chicago. आणि त्यावरून आपण सनसेट बघणार आहे, पूर्ण सिटीचा व्ह्यू बघणार आहे. आणि स्पेसिफिक त्या बिल्डिंगची एक खासियत आहे, ती म्हणजे ब्लॉक्स त्यांनी बाहेर काढलेत बिल्डिंगपासून. So you can literally stand on those blocks आणि खाली तुम्हाला क्लिअर ग्लास आहे आणि फुल व्ह्यू दिसतोय तुम्हाला सिटीचा. तर let's check it out. Unfortunately वेदरच्या कंडिशनमुळं आम्हाला त्यांनी वर सोडलं नाही, कारण का ते म्हटले जर तुम्ही वर गेला तर तुम्हाला काही दिसणार नाही, खूप फॉग आलं आहे. आणि त्यामुळं आम्ही रिस्केड्यूल केलं आहे उद्या. Let's see, नशिबानं आमचं वेदर चांगलं असेल तर आम्हाला बघायला मिळेल, नाहीतर it will get skip. River side walk म्हणून एक वॉकवे आहे chicago रिव्हरच्या साईडनं. तर रात्री बरीच लोक जॉगिंग करत असतात किंवा जेवून बाहेर चाललेले असतात फिरायला. एक नंबर लोकेशन आहे. ही बॅक साईडला आपल्या नदी आहे.
आणि असे सगळे उंच उंच टॉवर्स तुम्हाला दिसतात. एक नंबर फिलिंग येते, एक नंबर, पर्याय नाही. I am not sure camera justice करू शकेल का नाही, पण कसली वाढ बिल्डिंग आहे बघा ही. तर शिकागोची स्कायलाईन बघायसाठी आम्ही इकडं आलो आहे. 2-3 तिथं म्युझियम्स आहेत. त्या लोकेशनला जर तुम्ही आला तर तुम्हाला ब्युटिफुल स्कायलाईन दिसती. एक नंबर फील येते. रात्रीच्या वेळेला जर तुम्ही स्कायलाईन बघितला तर नदी आहे आणि त्या साईडला पलीकडं उंच बिल्डिंग्स विथ लाइटिंग, खतरनाक. तर one of the biggest attraction of Chicago which is Willis Tower. तर 110 टोटल फ्लोअर्स आहेत आणि आम्ही त्या वन ऑफ the toppest फ्लोअरला आलेलो आहे. बॅक साईडून आम्ही आलो आहे. बॅक साईडला 360 व्ह्यू दाखवत होते आणि इथं आल्यानंतर ॲक्च्युली जे ब्लॉक्स आहेत which is outside of the building, तर तिथं आपण उभारणार आहे. असे 5-6 ब्लॉक्स आहेत, तिथं आपण उभारून बाकीचे फोटोज काढणार आहे. असे काचेचे ब्लॉक्स त्यांनी बाहेर काढले, तिथे जाऊन तुम्ही उभारून फोटो काढू शकताय. 110व्या फ्लोअरला असताय तुम्ही. तर शिकागोमध्ये अजून एक टुरिस्ट स्पॉट आहे. तर basically this is world largest Starbucks cafe. 5 storey building आहे. This is world largest, म्हणजे केवढं मोठं असेल बघा. शिकागोच्या फायनल स्पॉटला आलेलो आहे आज आम्ही आणि तो म्हणजे झू. एंट्री फ्री आहे शिकागोच्या झूमधली. साधारण 15 ते 20 मिनिट्स ड्राईव्हवर झू आहे हा. असे बरेच ब्रिज आहेत जे रिव्हरच्या अक्रॉस कन्स्ट्रक्ट केले आहेत आणि प्रत्येक ब्रिजला डिफरंट नावं दिलेली आहेत त्या लोकांनी.